या बातमीचे प्रायोजक आहे vision academy. Pre primary, primary, upper primary, semi English माध्यम. ॲडमिशन सुरू आहे. आजच संपर्क करा. संपर्क क्रमांक आहे 7385821975, 9657501083. उमराणे, तालुका देवळा, जिल्हा नाशिक.
नाशिक शहरातील अंबड परिसरात फोडोळमळा या ठिकाणी MNGL gas कंपनीची पाईपलाईन फुटल्याची मोठी दुर्घटना घडली आहे. नाशिक महानगरपालिकेच्या ड्रेनेज पाईपलाईनचं काम चालू असताना कोणत्याही पद्धतीची माहिती न देता या त्या ठिकाणी खोदकाम चालू होतं व हे खोदकाम होत असताना जेसीबीनं मातीखालील गॅस पाईपलाईन फुटली. पाईपलाईन फुटली असता त्यातून मोठ्या प्रेशरनं गॅस बाहेर पडू लागल्यानं परिसरातील नागरिकांची एकच धावपळ उडाली व सर्वत्र भीतीचे वातावरण पसरले. या ठेकेदारानं काम करतेवेळी आपल्या निष्काळजीपणानं परिसरातील नागरिकांचा जीव वेठीस धरला. नशिबानं मोठी दुर्घटना यावेळी टळली असून यावेळी घटनास्थळी MNGL gas पाईपलाईनची बचाव यंत्रणा व अंबड पोलीस ठाण्याचे कर्मचारी यांनी घटनास्थळाची पाहणी केली आहे. आता या फुटलेल्या पाईपलाईन दुरुस्त करण्याचं कामकाज एजन्सीमार्फत चालू आहे. मात्र या घटनेनंतर महानगरपालिका सदर ठेकेदारावर कोणती कार्यवाही करते हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे, जेणेकरून अशा चुका पुन्हा होणार नाहीत अशी मागणी परिसरातील नागरिकांनी केली आहे. स्टार लक्ष मराठी न्यूजसाठी रफिक सय्यद.